आपल्याला माहीत आहे का, या पृथ्वीवरती एक असं जागृत स्थान आहे जिथे आजही श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराज म्हणजेच दत्तप्रभू भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. करणीबाधा असो वा काळा जादू, येथे प्रत्येक समस्या सोडविली जाते. हे स्थान म्हणजे एक श्री क्षेत्र गाणगापूर, जिथे श्री gurudev दत्तांची महिमा प्रत्येक श्वासात अनुभवता येतो. जेथे निर्गुण पादुका म्हणजेच गुरुचरित्राचा साक्षात सजीव प्रतीक आहे. गाणगापूर महाराष्ट्र व कर्नाटकाच्या सीमेवरती वसलेले एक अद्भुत आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. इथेच श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराज, भगवान दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार, यांनी अनेक चमत्कारिक लीलांचा अनुभव भक्तांना दिला. म्हटलं जातं की आजही येथे महाराज निर्गुण रूपात वावरतात आणि त्यांच्या पादुकांची पूजा केल्यास सर्व संकट दूर होतात. करणीबाधा, काळा जादू, नकारात्मक ऊर्जा असे प्रसंग जेव्हा जीवनात येतात तेव्हा विज्ञानही निष्प्रभ ठरतं. पण श्री क्षेत्र गाणगापुरात श्री गुरु महाराजांच्या चरणी नतमस्तक होताच अद्भुत शांतता आणि सुरक्षिततेचा अनुभव मिळतो. इथलं वातावरण इतकं प्रभावशाली आहे की वाईट शक्ती दूर पळतात. फक्त एक मंत्र, एक श्रद्धा, श्री gurudev दत्त आणि आयुष्याचा अंधार निघून जातो. श्री क्षेत्र गाणगापूर येथे दुपारच्या 12च्या आरतीला भेट द्या किंवा घरामध्ये आपण जप करू शकता. जर तुम्हीही जीवनात अडचणीत त्रस्त असाल तर एखादा गुरुचरित्र वाचा किंवा श्री क्षेत्र गाणगापुराजवळ निर्गुण पादुकांचे दर्शन घ्या. लक्षात ठेवा, श्री gurudev दत्तांचे आशीर्वाद असताना कोणती अडचण टिकू शकत नाही. जेव्हा जीवन गुरूंच्या चरणी शरण जातो तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड त्यांचे रक्षण करत असते. मग कशाची वाट न पाहता दररोज श्रद्धेने जपा श्री gurudev दत्त आणि अनुभवा, तुमचं जीवन एका चमत्कारिक परिवर्तनात बदलून जाईल. श्री क्षेत्र गाणगापूर येथे मार्गदर्शनास कोणी नाही. जर तुम्हाला या त्रासामधून परिपूर्ण बाहेर निघायचे असेल तर आपण श्री क्षेत्र मोराळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आज आपण भेट देऊ शकता. आज ह्या क्षेत्राचा नावलौकिक संपूर्ण जगभरात होत आहे व तुम्ही या त्रासामधून परिपूर्ण बाहेर निघू शकता याची खात्री मात्र नक्कीच आहे. चला तर मग श्री gurudev दत्त. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा आपल्या यूट्यूब चॅनलला व इंस्टाग्राम पेजला. श्री gurudev दत्त.